<coughs> वैभ्या, माणसांचा रुसवा काढायला काय बरं करावं लागल?
आता मला काय माहित, मला जर माहित असतं तर एवढा वेळ चार पाच पुरी नसते का पटवल्या. तू ना ते मिनीला विचार, तिला माहित असेल.
नाही बाबा, मी नाही कधी कोणाच्या प्रेमात पडले. मला नाही माहिती कोणाचा रुसवा कसा घालवायचा.
मिने, तू एकदम खरं बोललीस बघ. प्रेमात पडल्यावरच माणसाला कळतं.
मी नाही काय नाही कळत. आणि जर कळत असतं ना तर आपला माणूस सोडून दुसऱ्याकडे नसता गेला.
मिने, तूच सांग, आपल्या गावातली पोर आहे म्हटल्यावर मदत करणं आपलं काम आहे ना. आणि त्या दिवशी ती पडली होती म्हणून तिला मी उचलून नेली. यात माझी काय चूक?
हम्म, राहू दे, खोटं नको बोलू.
यात खोटं काय बोलायचं? आणि त्या दिवशी तू पण होती तिथं, तू पण सगळं बघितलं. जास्त भाव खाऊ नकोस.
मी कधी भाव खाल्ला? आणि तसं पण वैभ्या म्हणाला होता ना नेतो उचलून, मग तू कायला गेला? खरं सांग ना, तुला ती आवडती म्हणून.
अंजी, तू म्हणते ना ते बरोबर आहे. अगं मी नेली असती तिला उचलून, पण आज मध्ये आला माझ्यामध्ये ना दहा तीन जवळ आहे.
ए नारपाळ्या, आगीत तेल ओतू नकोस, गपकी.
का मिरची झोंबली वाटतं आणि म्हणून आता वैभ्यावर राग करतोय का? कसं आहे ना, खरं बोललं ना की सख्या आईला पण राग येतो.
बर, आता बस. मी मान्य करतो मी चुकलो. तुला वाटलं तर ना मला शिव्या दे, पण असं बोलणं नको बंद करू.
वैभ्या, समजा मी माफ केलं तर काय गॅरंटी ही परत चूक होणार नाही म्हणून?
अगं करणार, परत चूक करणार. अगं गाढवाचं शिपूट ना किती नळीत घातलं ना तरी वाकडं ते वाकडच.
ए वैब्या बुसनाळ्या, अरे वाकडं शिपूट कुत्र्याचं असतंय, गाढवाचं नसतंय.
ए मिनी, गाढवाचं सगळ्यात वाकडं शिपूट असतं, कळलं का?
तूच गाढव असशील म्हणून तुला गाढवाचं वाकडं वाटतं.
आणि तू कोण बोलाय नको लाव, गबस.
ए वैभ्या, गपकी जरा.
राहुल्या, अरे आता मी बोलतोय ना, मग काला मध्ये मध्ये चोचा मारतोय.
तुला जे बोलायचं ना पटकन बोल मग.
अरे हा वैभ्या बोलला ना ते शंभर टक्के खरं असते. तू गबस, अंजे, मी काय म्हणतोय, राहुल्या कसा पण असला ना तरी पण तो त्याला माफ केलं पाहिजे. अगं शंभर टक्के नाही पण ऐंशी टक्के तरी माफ कर.
आणि वीस टक्क्याचं काही लोणचं घालायचंय का? अंजे शंभर टक्के माफ कर.
बरं मी ने वैभ्या, तुम्ही दोघं म्हणताय म्हणून करते माफ, पण ही चूक परत नाही झाली पाहिजे. त्या मायाचा साया पण नाही दिसला पाहिजे जवळ.
बरं, तुझ्या सगळ्या अटी मान्य, तू म्हणशील तसं.
हम्म. पण बघ हं, विचार कर.
यात काय विचार करायचा आहे? आणि मी तुझ्यासाठी काय करू शकतो ना ते मी शब्दात नाही सांगू शकत.
अयो अंजे तिकडं बघ.
का गं, काय झालं?
अगं सायाचं काय नाही, अख्खी मायाच आले, रनिंगला आले वाटत.
ए, तुम्ही असं माकडासारखं काय बघताय माझ्याकडं?
माया, अगं तू चक्कर रनिंगला आले, वजन बिजन कमी करायचं ठरवलं का काय झालं?
अय खापर तोंड्या, काय वजन बिजन कमी नाही करायचं मला. मला तर आर्मीत भरती व्हायचंय राहुल सारखं.
काय तू आर्मीत जाणार आहे? राहुल्या, अरे ह्या भोपळ्याला ठोकळा नाही हालत आणि आर्मीत भरती व्हायला निघाली. अगं आर्मीत भरती झाली ना तू, तिकडे अन्नाचा तुटवडा पडेल, तू नको आर्मीत जाऊ.
हम्म, मी खरंच आर्मीत भरती होणार आहे. आणि राहुल, तू सकाळी उठवायला येणार होता ना मला? मी किती वेळ तुझी वाट बघत होते. म्हणलं आत्ताच येशील मगच येशील, मग शेवटी आले मी निघून इथंच.
माया तुझा पाय झाला का बरा?
झाला की त्याच दिवशी बरा झाला. राहुलने चोळून दिला ना.
अंजे बघितलं का किती खोटारडी ही, हिला थोडी पण लाज नाही वाटत.
अगं अंजय, ए माया, मी कधी तुझा पाय चोळला का?
त्या दिवशी स्वप्नात चोळला होता रे.
स्वप्नात चोळला होता. मग तुला आधी बोला काय झालं होतं बिनाकलीचे? अंजय, अंजय थांब.
नको माझ्या मागे येऊ, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
अगं अगं मी तिचा पाय नाही खरंच चोळला, स्वप्न पडलं तिला.
तिला स्वप्न पडलं हे तुला कसं कळलं?
तीच बोलली होती आता.
हम्म, पडलं असेल मग.
तुला खोटं वाटतंय ना? थांब, तिलाच इकडे बोलवतो.
काय गरज नाही कुणाला बोलवायची, मला नाही काय ऐकायचं. मी नाही, चल ग.
ए माया, तुला अक्कल नावाची गोष्ट आहे का? तिच्या पुढे असं काय बोललीस?
तू तिचा नको लय विचार करू. तिचं तुझ्यावर जर का प्रेम असतं ना तर तिचा तुझ्यावर विश्वास असता.
तिचा हा विश्वास, पण तू असं बोलून ना घाण करतेस. वैभ्या चल.
अंजे, मी तुला अगोदरच सांगितलं होतं माझ्या आणि राहुलच्या मध्ये यायचं नाही. आता बघ कसा जाळ होतोय तो. तू अजून मायाचं खरं रूप बघितलं नाहीस.
मी नाही, मला वाटतं मी राहुल्याला लई बोलले उगाच. बघ ना, त्यानं मला खरं सांगितलं सगळं, पण मी परत त्याला बोलले.
हा अंजी, तू रावल्यावरती नव्हतं रागवायला पाहिजे. तू सारखंच रागवत असते अगं.
त्याला वाईट वाटलं असेल का ग?
नाही, मज्जा आली असेल.
गप ग.
अगं अंजी, एखाद्या माणसं एवढं नाही रागवू.
अगं पण मला सहन नाही होत ती माया त्याच्या जवळ आलेली.
अगं ती माया, ती याचाच तर फायदा घेते.
जाऊ दे तिचं, काय करू आता. मी नाही, दोन तीन दिवसात गणपती येणार आहे ना?
हा.
हम्म. मी एक काम करते, गणपती आले ना की राहुल्याला माफ करून टाकते आणि देवासमोर शपथ पण घेते की यापुढे मी परत कधीच भांडणार नाही.
हा, असंच कर.
हा चालतंय, चल.
राहुल्या, अरे कुठे झालं इकडे? घरी नाही गेला?
अरे घरीच गेलो होतो, पण चाललो जरा स्टँडवर, काम आहे.
अरे काय काटाळ्या स्टँडवर काय असा दुकानात चाला असेल भाटर आणायला. मला माहिती ना तू बघा भांडे. थांब मी तोंड देतो पटकीने आणि मग गुळमा करून त्या घरी जाऊन बसतो. तुझा तोर भाटर घेऊन ये.
नुसतं खादेव ध्यान तुझं. मी चाललोय स्टँडवर, मामाची पोरगी सुरकी येणार आहे नऊच्या गाडीनं.
सुरखी येणार रे? अरे तीच ना रे अं, त्या पुण्यावाल्या मामाची पोर.
हम्म, तीच.
<laughs> मग मी पण येऊ का तू?
तू कशाला मधी?
अरे मग तिने मोठ्या मोठ्या बॅग आणल्या असतील तर मी आणू लागा येतो ना.
हो का?
हा
बर बर चल.
राहुल्या, मी घरी जाऊन येऊ का पावडर लावून?
अरे पावडर न लावता पण हिरो वाटतोयस. चल पावडर लाव का.
राहुल्या, अरे अजून एसटी आली नाही वाटते.
हा रे, अजून नाही आली बहुतेक.
का होईल?
अरे येईल की, दम काढ की जरा.
राहुल्या, अरे तिकडे बघ.
काय?
अरे कसली चिपरी पोर आहे हा. अरे काय चष्मा लावलाय, केस बघ कसे सोडलाय, आणि ती कपडे कसले घातलेत रे, एकदम कॅपरी डान्सर सारखे दिसते.
ए माकडा, अरे ती सुरके, चल.
काय ही सारखे?
हा हेच.
अरे काय, अरे मी काय विचार केलता अप्सरा असेल अप्सरा. अरे ही काय निघाली एकदम चंपकाला निघाली. अरे नाही म्हणजे बारीकपणात कशी अशी दोन येण्या घालायची, लाली पावडर लावून ना अशी गुपगुपीत बावली सारखी दिसायची.
वैब्या, अरे ती तर शहरात राहते म्हणून.
मग शहरात राहतो म्हणून काय झालं? शहरात का अशी कपडे घालतात काय? आपल्या गावातल्या पुरी बघितलं का कशी भारी.
हम्म आजकाल काळ बदलला वैब्या, शहरात का नाही असलेच कपडे घालतात, फॅशन म्हणतात फॅशन.
असं आहे का?
हम्म
पण राहुल्या हो विचार कर, अजून थोड्या वर्षांनी ना अजून काळ बदलेल, मग शहरातील लोक कपडेच नाही घालायचे आहे ना?
तू नको एवढा विचार करू, चल गप जाऊ तिच्याकडं, नाहीतर ती बसल नुसते फोटो काढीत.
हा चल चल चल.
चल. हाय,
हाय राहुल, कसा आहेस?
मी एकदम बरं आहे, तू?
मी मस्त.
आणि मामा आणि मामी?
ते तर एकदम फंटास्टिक.
हम्म. बर चल घरी जाऊया.
तू गाडी नाही आणली?
नाही आणली.
थांब एक मिनिट, मी कॅब बुक करते.
ए हिरोईन, तिथं गावात आहेस, कॅब बीब काय नसतं इथं, चल चालत.
पप्पा म्हटले होते राहुल गाडी घेऊन ये. मी तर साधं शंभर मीटर जाण्यासुद्धा कॅब बुक करते, पण इथे ते ॲडजस्टच करावं लागेल.
करायलाच पाहिजे, चल आता.
हे राहुल्या, अरे माझी ओळख करून दे ना.
हा कोण रे? मी नाही ओळखलं याला.
हा.
आता I am वैभ्या. वैसे तो मैं किसी से हाथ नहीं मिला था, पण तू आपली बारीकपणाची मैत्रीण आहे म्हणून.
मी नाही ओळखलं तुला.
नाही लागलं? थांब, मी तुला ना अं, आठवण करून देतो. अं, तुला आठवते का बारीकपणामध्ये अं, मी तुझी पेन्सिल चुरली होती? अगं तो रावल्याच्या बाबाला नाव सांगितलं होतं नाही का? नाही आठवत?
नाही.
अगं रावल्याच्या बाबांनी मला नाही मारता यालाच बघा डोपाटला होता असं डिबिश डिबिश डिबिश.
अच्छा अच्छा, नाही मला नाही आठवत.
नाही आठवलं?
ए वैभ्या, काय पण सांगू नको.
अरे थांब तू जरा. अं, थांब, मी तुला अजून आठवण करून देतो. अं, आता आठव बरं, अं, आपण नाही का बारीकपणामध्ये भांडी कुंडी खेळायचो आणि तू माझी बायको आणि मी तुझा नवरा असायचो.
वैभ्या आणि मी
तू ना, अरे तू भटजी असायचा.
काय?
हा.
नाही, मी नाही ओळखलं तुला.
अं, तुझ्या डोक्यात का पाणी झाले का? आता कशी आठवण करून देऊ तुला?
कशी नको देऊ. सुरके, तू चल, आपण जाऊया.
हां चल चल, मला खूप भूक लागली आहे, चल.
भूक लागली का?
हं.
अरे थांब, आमच्या घरी तर जवळच आहे, चल आमच्या घरी जाऊ. मग जायच्या घरी.
वैभ्या, तुला बैलांकडे जायचं ना, चल निघ.
अरे नाही जायचं आता, आमचा बाबा जाणार आहे बायलांक. मी तुमच्या बरोबर येतो ना.
होय का?
हा.
बर चल.
हा, चल.
हात सोड.
आता उंदीर कुठल्या चिचुंद्री सोबत चाललाय? हम्म, राहुल पण दिसतोय. ए बायांनो, तुम्ही आता इथंच चरत बसा, मी आलेच त्या चिचुंद्रीकडे बघून. अय वैब्या, हा कोणता अँटिक पीस घेऊन चाललाय? आणि राहुल, या वैब्याच्या नादी नको लागू, एक दिवस आणील तुला तो गोत्यात. हम्म.
गोत्यात? अगं तुला भरील पोत्यात, लय नको टिरटिर करू. वैभ्या म्हणतात मला, वैभ्या असं काय बी करणार नाही. आणि तुला माहिती आहे का ही कोण आहे?
कोणी काय असा ना, मला काय करायचंय?
एक मिनिट, तू माया आहेस का?
हो, मी मायाच आहे, पण माझं नाव तुला कसं माहिती?
राहुल, ही तीच माया आहे ना जी लहानपणी आपल्याला नुसती चावायची?
होय, तीच माया आहे ती.
हा, हा, तीच माया आहे ही. अगं मी विसरलोच होतो राहुल्या. अरे लहानपणामध्ये ही आपल्या मागे पळत यायची आणि तीच चावायची आहे ना.
काय दुखाळ्या, तू गप्प जरा.
अगं माया, मला नाही ओळखलं? मी सुरेखा. सुरेखा.
सुरेखा? कोणती सुरेखा?
अगं ए, मामाची पोरगी आहे सुरखी,
असं सरकी होय, चार दिवस शहराकडे जाऊन चांगलीच नटवी झालीस की. हम्म.
माया, तू जशीची तशीच आहे, लहानपणी होती तशीच अगाऊ.
हम्म. आता लहानपणी नाही का तू शेंबूड घेऊन फिरायची आणि अशी नाक पुसायची, आठवतंय का बरनाळे?
अगं लहानपणीचे दिवस वेगळे होते.
हम्म. आता निघ घरला, मला जायचंय शेळ्या वळायला. आणि तू राहून राहा, लय दात काढायची काय गरज नाही. हा
ए तू नको माझ्या नादी लागू बरं काय. मी जर पिसाळलो ना तू बारीकपणात चावायची, मी आता चावल.
अरे राहुल बघ की काय म्हणतोय मला.
ए तू गप वैभ्या, चल चल ग.
छी राहुल, किती घाण रस्ता आहे हा.
किती घाण रस्ता, विसरले सगळं. लहानपणी चिखलात खेळायचीस, किती घाण रस्ता आहे हा. गप चल, नको नाटकं करूस. हळू ये,
गेला.
आता या अंजी काही कमी होती का, त्यात अजून हिची भर पडली. पाहुण्यासारखी आली ना, आता दोन दिवस खा पी, चांगला पाहुणचार करून घे आणि निघ, नाहीतर या मायाशी गाठ आहे. हा तसं राहुलला ही काय आवडायची नाही, पण अं, या पांढऱ्या पालीचं काहीतरी केलंच पाहिजे. हम्म.
बघून ये. ए आहे,
आले आले आले.
ए आहे, अगं सुरकी आली बघ.
अगं बाई, बरी का ग बाई? कशी आहे ग बाई तू?
मस्त मी.
एसटीत जागा बिगा भेटली ना बाई?
हा भेटली भेटली. मामा कुठे आहेत?
अगं ते गुजरातला गेलेत, म्हशी आणाय, येतील ते. बाकी घरी सगळे बरे आहेत ना?
एकदम फंटास्टिक.
चल या, ये रे.
हा आलो.
राहुल्या चल जातो मी पण घरी आता.
बर, लवकर जा घरी आणि लवकर आवर आणि सगळ्या पोरांना एकत्र घेऊन ये.
का आला रे, काय मॅटर झालंय काय? अरे मला सांग ना, अरे मी एकटा बघ कमी.
अरे वैभ्या, गणपती बसणार आहे, मग नियोजन करा नको का?
अरे अरे मी विसरलोच होतो.
हम्म, कधी काही विसरत नाहीस, नवीन आहे वय.
बरं चल जातो मी आता.
हम्म, मी पण आवरून येतो देवळात.
धर.
आहे पाणी तापले?
विसरले की रे.
काय आहे तू, राहू दे, करतो गार पाण्यानं.
अरे पाच मिनिटं लागतील तापाय, ठेवते मी.
नाही नको, मला देवळात जायचं आहे.
अरे ऐक की.
नको.
आलीच.
वाव राहुल, काय बायसेप्स आहेत तुझे. नाईस. काय तू कोणत्या जिमला जातोस?
जिमला जात नाही, घरीच वर्कआउट करतो.
हम्म, छान. एक सेल्फी घेऊया का?
कशाला?
का लाजतो का मला?
तुला का लाजू मी?
मग घेऊया ना एक सेल्फी.
बर घे.
हम्म, आता इन्स्टाला स्टोरीवर टाकते.
ए, असलं काय करू नको, डिलीट कर फोटो.
उहुं, मी नाही करत.
तुला कर म्हटलं ना.
का का करू मी?
अगं मला नाही आवडत असलं.
का तुला का नाही आवडत? का तुझ्या जी एफला नाही आवडत दुसऱ्या मुलींसोबत फोटो काढलेले?
हम्म, मला जी एपच नाही, कळलं?
हो का? आता तर टाकणारच.
तुला कळतं ना सांगितलेलं डिलीट कर म्हणून?
मी नाही करणार.
काय कशी करत नाही ना बघतोस, थांब.